कास पठारावर फुलला मनाला चैतन्यमय करणारा फुलांचा अमृतघट. फ्लावर व्हॅली किंवा व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हणून प्रसिद्ध असलेले सातारा जिल्ह्यातील कास पठार सुप्रसिद्ध आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिना म्हणजे कास पठारावरील फुललेली रंगीबेरंगी फुले पर्यटकांसाठी मेजवानीच असते. कास पठाराला कास हे नाव जंगलातील कास या वनस्पतीवरून अथवा कासा या शब्दाचा प्रादेशिक भाषेतील अर्थ तलाव असा होतो, यामुळे कास हे नाव पडले असावे. सुमारे सहाशे पन्नास जातीची फुलं आपल्याला कास पठारावर बघायला मिळतात. यातील तीस प्रजातींची फुलं ही फक्त कास पठारावरच पाहण्यास मिळतात. निळी, पांढरी, पिवळी अशी विविध रंगी फुले आपणास बघायला मिळतात. येथे टोपली कारवी ही एक वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती बघायला मिळते, जिला आठ वर्षांनी फुले येतात. यांच्या पानाचा रस पोटांच्या विकारावर गुणकारी समजला जातो. सप्टेंबरपासून या वर्षीच्या हंगामाची सुरुवात झाली आहे. कास पठारावर फुललेली विविध रंगाची फुले पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होऊ लागली आहे. पर्यटकांना आता फुलांच्या बरोबरच ई व्हेकल व बैलगाडीतून सफर करता येणार आहे. कास पठाराजवळ फुलांबरोबरच बघण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. कास तलाव, वासोटा किल्ला व आजूबाजूच्या हिरवाईने नटलेले सुंदर डोंगर पाहण्यास मिळतात. सातारा जिल्ह्यातील कास पठाराची नोंद जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ म्हणून झालेली आहे. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार, अप्रतिम सुंदर आविष्कार पाहण्यासाठी आता प्रचंड गर्दी होत असून वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. मात्र यावर येथील प्रशासनाने व्यवस्थित उपाययोजना करून वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घेतली आहे. कास पठार म्हणजे मनाला चैतन्यमय करणारा अमृतघट आहे. हा अमृतघट जो पिणार तो आनंदाच्या चांदण्यात नक्कीच न्हावून जाणार आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.